ऐकून आणि बघून तुमचा अजिबात विश्वास बसणार नाही. दिसायला मस्त चमचमीत, चवीला अप्रतिम लागणारी ही आगळी वेगळी भाजी मी सोयावडीचा वापर करून तयार केलेली आहे. भाजीमध्ये काहीतरी वेगळं आणि चविष्ट तुम्हाला ट्राय करायचं असेल तर ही सोयावडीपासून बनवलेली भाजी नक्की ट्राय करा. सोयावडीच्या याआधीसुद्धा मी बऱ्याचशा भाज्या तुम्हाला दाखवलेल्या होत्या, त्यामध्ये ही सर्वात चविष्ट आणि आगळी वेगळी रेसिपी आहे, नक्की ट्राय कराल. इथे काही जिन्नस मी घेतलेले आहे, भाजत असताना एक एक करून तुम्हाला सांगणार आहे. इथे मी एक कास्ट आयर्नचा पॅन घेतलेला आहे, यामध्ये थोडं तेल घालायचं. आता यामध्ये आपल्याला सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे आहे. काप मी अर्ध्या कपपेक्षाही कमी घेतलेले आहे. अगदी थोड्या प्रमाणात सुकं खोबरं घ्यायचं आणि असं लालसर तांबूस रंग येईपर्यंत आणि खरपूस होईपर्यंत अगदी मंद आचेवर भाजायचं आहे, हाय फ्लेमवर भाजायचं नाही. यानंतर दोन मध्यम आकाराचे जाडसर चिरलेले कांदे पॅनमध्ये घालायचे, सोबतच दोन हिरव्या मिरच्याही घालायच्या आणि कांदा आपल्याला हाय फ्लेमवर भाजायचा आहे, लो फ्लेमवर भाजण्याची गरज नाही. आता कांदा हलकासा तांबूस झाला की यामध्ये लसूण आलं घालायचं आणि सोबतच एक चमचा जिरे घालायचं. लसूण या भाजीला थोडा जास्त घालायचा, चव छान येईल. कांदा लसूण आलं हे सर्व छान तांबूस रंगावर परतल्या गेलं की यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालायची. बघू शकता काळसर डाग पडायला लागलेले आहे. तर आता हे सर्व भाजून झाल्यानंतर पूर्णपणे गार करून वाटणार आहोत. पण सुकं खोबरं जे आहे ना पूर्णपणे गार करून वाटायचं नाही, आपल्याला सुक्या खोबऱ्याला तेल सुटेपर्यंत वाटायचं आहे. खोबरं गरम असेल तर तेल छान सुटतं. तर आता इथे खोबरं मी वाटून घेतलेलं आहे, तेल सुटेपर्यंत वाटलेलं आहे. आता जे आपण भाजून घेतलेले जिन्नस होते ना ते सुद्धा गार झालेले आहे, ते मी मिक्सरला घालते आहे. एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि नंतर पाणी घालून वाटायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा कप पाणी घालते आहे आणि फाईन अशी पेस्ट अशी तयार करायची, बघू शकता. सोयावडी इथे मी घेतलेली आहे, पाणी गरम झालेलं आहे, यामध्ये सोयावडी घालायची. पाच एक मिनिटासाठी असंच गरम पाण्यामध्ये सोडायचं, लगेच ही फुलून जाते. आता सोयावडी उकडलेलं पाणी मी फेकून दिलेलं होतं, परत यामध्ये दोन ते तीन वेळा गार पाणी घातलं म्हणजे लगेच त्या गार होऊन जातात आणि नंतर दाबून दाबून सोयावडीमधलं सर्व पाणी पिळून घ्यायचं आहे. सर्व पाणी पिळायचं, अजिबात पाण्याचा अंश यामध्ये राहू द्यायचा नाही, कारण सोयावडीला ना वेगळाच असा वास असतो, या पाण्यासोबत तो वासही निघून जातो, त्यामुळे पिळणं खूप आवश्यक आहे. आता ही सोयावडी मिक्सरला घालायची. एक अगदी छोट्या आकाराचा उकडलेला बटाटा घालायचा आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक सिक्रेट जिन्नस घालायचा आहे, तो म्हणजे पाव, किंवा तुम्ही मिल्क ब्रेडचाही वापर करू शकता. सोयावडीचं प्रमाण जास्त असल्यामुळे मी दोन पावचा वापर केलेला आहे. तुम्ही कमी प्रमाणात घेतलेली असेल ना तर एक पावही वापरू शकता. यामुळे सोया चापला बाइंडिंग येते आणि चवही फारच छान येते. मोठ्या भांड्यामध्ये फिरायला फार त्रास होत होता म्हणून मी छोट्या भांड्यामध्ये हे सर्व काढून फिरवून घेतलेलं आहे. यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या, कांदा लसूण आल्याची पेस्ट घालायची, लाल तिखट, हळद घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला छान बारीक असं वाटून घ्यायचं. बघा याचं टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे. मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नव्हता. जेव्हा तुम्ही हे मिक्सरला फिरवाल ना तेव्हा आपसूकच याची कन्सिस्टन्सी बदलते. यामध्ये आता एक मोठा चमचा धनेपूड आणि चिरलेली कोथिंबीर घालायची.
नीट सर्व मिसळून झालं की यामध्ये थोडा गरम मसाला आणि थोडी कसुरी मेथीचं पावडर घालायचं. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे जे सोया कबाब आहेत ना, हे दिसायला आणि चवीला अगदी नॉनव्हेज कबाबसारखेच लागतात आणि तुम्हाला ग्रेव्हीमध्ये घालायचे नसेल ना तर नुसतं स्नॅक्स म्हणून खायलासुद्धा फारच छान लागतात. बनवायलाही फारच सोपी आहे. फक्त मिक्सरमध्ये वाटण जरी तयार केलं ना तरीसुद्धा झटपट बनवून तयार होतात. पौष्टिक आहे कारण यामध्ये प्रोटीन भरपूर आहे. चवीला खूप मस्त लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघाल. ग्रेव्हीमध्ये न घालता तसंही स्नॅक्स म्हणून खाऊन बघा, खूप छान लागतात. तर आता हे जे मिश्रण आहे ना, मी आईस्क्रीमच्या स्टिकला असं लावून घेते आहे. तर सर्व स्टिक आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. तर बघा इथे सोया कबाबच्या सर्व स्टिक तयार झालेल्या आहे. चला आता याला शॅलो फ्राय करूया. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण मी शॅलो फ्राय करणार आहे. तर त्याच पॅनमध्ये मी थोडं तेल घातलेलं आहे. हे कबाब आता पॅनमध्ये ठेवूया आणि सर्व बाजूने आपल्याला छान लालसर तांबूस रंग येईपर्यंत भाजायचं आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा, हाय फ्लेमवर भाजायचं नाही, छान आतपर्यंत भाजल्या गेले पाहिजे. आता हे कबाबचं मिश्रण बनवण्यासाठी जेवढेही जिन्नस मी घातलेले होते ते कुठलेच कच्चे नव्हते. सोयावडी आपण शिजवून घेतलेली होती, म्हणजे उकळून घेतलेली होती. बटाटासुद्धा उकडलेलाच घातलेला आहे आणि पावसुद्धा जो आपण घातलेला आहे ना तो शिजवलेलाच असतो. त्यामुळे कबाब आतमध्ये थोडे कच्चे जरी राहिले ना तरी कच्ची चव अजिबात येणार नाही, चवीला छानच लागतील. पण असे तांबूस आणि खरपूस तुम्ही भाजून घ्याल ना तर हे खायला अजून जास्त छान लागतात. म्हणून आपल्याला सर्व बाजूंनी छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत असे तेलामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. बघू शकता. तर बघा इथे मस्त गरमागरम चविष्ट असे सोया कबाब तयार झालेले आहे. जर तुम्हाला नॉनव्हेज खाण्याची आठवण आली असेल पण तुम्हाला नॉनव्हेज न खाता व्हेजमध्ये असं काहीतरी खायचं असेल जे चवीला अगदी नॉनव्हेजसारखंच लागतं, तर हे सोया कबाब तुम्ही एकदा नक्की ट्राय करायला पाहिजे. दिसायलाच काय, चवीलासुद्धा अगदी नॉनव्हेज कबाबसारखेच लागतात. चला आता ग्रेव्ही तयार करूया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तीन पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे घालायचं. कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीर याचं जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते सर्वात आधी तेलामध्ये घालायचं. तेल छान तापलेलं असेल तेव्हाच घालायचं, गार तेलामध्ये घालायचं नाही. आता हे वाटण आपल्याला छान दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आणि मंद आचेवरच हे सर्व परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण काही कोरडे मसाले घालूया. सर्वात आधी मी दोन चमचे लाल तिखट घालते आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. अर्धा चमच्यापेक्षा थोडी जास्त हळद घालायची. दोन मोठे चमचे धनेपूड, अर्धा चमचा कसुरी मेथीचं पावडर घालायचं. मसाले अगदी मंद आचेवर छान परतून घ्यायचे. मसाले परतून झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. मसाले परतून झाल्यानंतरच खोबरं घालायचं आहे, कारण खोबरं आपण नीट भाजून घेतलेलं होतं, जास्त तेलामध्ये परतण्याची गरज नाही. फक्त आपल्याला हे एकत्रित करून घ्यायचं आहे. खोबरं जर खूप जास्त तुम्ही परतलं तर ग्रेव्ही कडवट होऊ शकते.
आता लगेच यामध्ये आपण कडकडीत गरम असं पाणी घालायचं आहे. बघू शकता तुम्ही पाण्याला छान उकळी आलेली होती तेव्हाच मी इथे ग्रेव्ही बनवण्यासाठी घालते आहे. त्यामुळे भाजीला चवही छान येते आणि तवंग खूप छान येतो, टेक्स्चर खूप मस्त येते ग्रेव्हीला. त्यामुळे आपल्याला इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आणि गरम पाण्यामध्ये मसाले जे आहे ना लगेच फुलून जातात, त्यामुळे ग्रेव्हीला टेक्स्चर आणि चव दोन्हीही फार छान येते. तर आता थोडं थोडं करून गरम पाणी घालायचं आहे. आता या भाजीला रिअल ऑथेंटिक चव देण्यासाठी मी माऊली मसाला स्पेशल हा काळा मसाला घालणार आहे. सर्व प्रकारचे खडे मसाले, सुकं खोबरं, रिफाईंड ऑइल घालून हा मसाला बनवण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे पारंपरिकरित्या चुलीवर भाजून हे मसाले तयार करण्यात येतात. तुम्हाला जर हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर व्हॉट्सअप किंवा कॉल करून तुम्ही हे मसाले ऑर्डर करू शकता. काही क्वेरीज असतील तर या ईमेल ॲड्रेसवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचबरोबर W W dot Mauli Masale dot com या वेबसाईटवरून ऑनलाईनसुद्धा हे मसाले तुम्ही ऑर्डर करू शकता. डिलेवरी अगदी फ्री आहे आणि घरपोच हे मसाले तुम्हाला पोहोचवण्यात येईल. आता मी काळा मसाला अर्धा चमचा घातलेला आहे आणि सोबतच माऊली स्पेशल गरम मसालासुद्धा मी इथे अर्धा चमचा घातलेला आहे. बाकी गरम मसाल्यापेक्षा मला या गरम मसाल्याची चव सर्वात जास्त आवडते. मी कुठलीही भाजी बनवत असेल त्यामध्ये गरम मसाल्याची गरज पडल्यास मी माऊली स्पेशल गरम मसालाच घालते. एकतर हा खूप जास्त तीक्ष्ण नाही आणि चवीला खूप छान लागतो. रेग्युलर भाजीमध्ये जरी घातला ना तरी भाजीला छान चव देतो. अजिबात तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही भाजीमध्ये गरम मसाला घातलेला आहे. खूप चविष्ट आहे, नक्की ट्राय करून बघा. आता रस्सा मला खूप जास्त दाटसर वाटत होता म्हणून मी यामध्ये गरम पाणीसुद्धा घातलं आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. अगदी मंद आचेवर जोवर असा तवंग वर यायला लागत नाही तोवर ग्रेव्ही शिजवायची आणि नंतरच यामध्ये कबाब घालायचे आहे. ग्रेव्ही लो फ्लेमवर शिजवाल ना तर छान तवंग वर येतो आणि रस्सा खूप दाटसर होत नाही. आणि कबाब रस्स्यामध्ये घातल्यानंतर फार वेळ शिजवायचं नाही, फक्त दोन ते तीन मिनिटासाठी शिजवायचं आहे. रस्स्याचा जेवढाही फ्लेवर आहे तो कबाब छान शोषून घेतो, त्यामुळे कबाब अजून जास्त चविष्ट बनतात. तुम्हाला जर वेगळे सर्व करायचे असेल ना तर तसंही करू शकता, म्हणजे रस्सा वेगळा सर्व करायचा आणि कबाब तुम्ही वेगळे सर्व करू शकता. बघा अशा पद्धतीने तुम्ही वेगळ्या प्लेटमध्ये सुद्धा सोया कबाब सर्व करू शकता. मस्त झणझणीत चमचमीत चवीला अप्रतिम लागणारी सोयावडीपासून बनवलेली ही आगळी वेगळी भाजी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करायला पाहिजे. ज्यांना सोयावडीची चव अजिबात आवडत नसेल ते सुद्धा बोटे चाटून पुसून खातील एवढी चविष्ट ही सोयावडीची भाजी लागते. विशेष म्हणजे नॉनव्हेजला टक्कर देणारी भाजी आहे, त्यामुळे एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन इनोव्हेटिव्ह भाज्यांच्या रेसिपी जर तुम्हाला पुढेही बघायच्या असेल तर gharoghari annapurna या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर इंस्टाग्रामलासुद्धा फॉलो करा. लवकरच भेटूया, तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.